नमस्कार, आपण पाहतात IndianPoliceMitraBharatnews channel. आजच्या या विशेष भक्तिभावपूर्ण भागात आम्ही घेऊन आलो आहोत प्रतिपंढरपूर nandwal येथे आलेल्या भक्तांचे मनोगत, सेवा कार्य आणि भक्तिपर अनुभव. वारी म्हणजे केवळ चालणे नव्हे, ती श्रद्धा, ती सेवा, ती समाजशीलता आणि ती एकजूट. आज आपण भेटूया अशा काही वारकऱ्यांना, सेवाभावाने झपाटलेल्या व्यक्तींना, ज्यांनी नुसते विठ्ठलनामाचं नाव घेतलं नाही तर ते आपल्या कृतीतूनही दाखवलं. चला अनुभवूया प्रति पंढरपूरची भक्ती परंपरा, फक्त आणि फक्त IndianPoliceMitraBharatnews चॅनेलवर.
बोलू. नमस्कार, मी अंकुश दवंगे. नमस्कार, मी अंकुश दवंगे आपलं JK परिवाराच्या वतीने स्वागत करतो. आज आम्ही इथं विठुरायाच्या पालखीनिमित्त आमच्या JK परिवारातर्फे पाणी बॉटल वाटप आणि त्यासोबत सोबत टोपी वाटप करत आहोत. तर आम्हाला सहर्ष आनंद होत आहे की सर्व वारकऱ्यांसाठी आम्ही ही उपाययोजना केलेली आहे. तर त्यांनी इथनं वारीने जाताना त्यांना 8 किलोमीटर ते 10 किलोमीटर लांब टप्पा आहे, तो सर्व टप्पा त्यांना कव्हर व्हावा आणि त्यांना त्यामध्ये थंड पाणी मिळावं म्हणून आम्ही ही आमच्या कंपनीतर्फे एक उपक्रम आम्ही राबवत आहोत. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. सिटी फिटनेस क्लबकडून आज आषाढी वारीनिमित्त जी दिंडी चाललेली आहे त्यासाठी प्रसादाचे वाटप आमच्या प्रति याच्याकडून मिळालेलं आहे, आमच्याकडून त्याचे वाटप आम्ही सर्वांना करतो आहे, भक्तांना करतो आहे. त्यासाठी आज इथे पूर्ण तुम्ही बघू शकताय की दिंडीचं आता थोडक्यात वेळात आयोजन होणार आहे, म्हणजे दिंडी येत आहे, त्यासाठी प्रसादाचं वाटप चालू आहे.
हे काय होते?
रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आहे आणि कोल्हापुरात मोठ्या प्रमाणानं श्रींची पालखी निघते. मग आम्ही केळी वाटपा म्हणजे केळी आम्ही वाटून श्रींची सेवा करतोय. जी पायी nandwalला जातात त्यांची केळी वाटून आम्ही सेवा करतोय आणि खूप छान वाटते सेवा करून. सेवेकरी व्हा. रामकृष्ण हरी.
आज आम्ही दिंडीच्या निमित्ताने सगळ्या सहपरिवारासह, आमच्या ग्रुपसह थोडं प्रसाद वाटप ठेवलेलं आहे. सहपरिवारासह आमचा परिवार पाहू.
यावर्षी पहिल्यांदा प्रसाद चालू केला आहे. या इथून पुढे तुमचा सर्व आशीर्वाद वगैरे मिळाला तर कायमस्वरूपी चालू ठेवू. धन्यवाद.
माझं नाव हर्षवर्धन संजय संघात. आमची संघाची फॅमिली पूर्ण ते पाणी वाटप आणि आपली चिक्की वाटप, शेंगदाणे चिक्की वाटप करतो. सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही उभा. शिवाजी केसरकर.
बोलू ना. आम्ही आषाढी वारीनिमित्त nandwal ते का नाही, सॉरी, Kolhapur ते nandwal जाणाऱ्या भाविकांना चहा मोफत वाटप ठेवलेला आहे, तरी सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा अशी आम्ही मनोभावे 20 वर्ष झाली आम्ही ही सेवा करतोय.
Kolhapur ते nandwal जाणाऱ्या
त्या सेवा
गेली 20 वर्ष ही अखंड परंपरा चालू आहे चहा वाटप करण्याची आणि ही परंपरा अशी सलग चालू राहणार, आमच्या पुढच्या पिढीपर्यंत जाणार आहे अशा उद्देशाने आम्ही चालू ठेवणार आहे.
की आम्ही कायमस्वरूपी चहाचं वाटप करतोय, त्या लोकांना आम्हाला त्याचा लाभ मिळतो.
अभिलाषा नाईक. आमचं साने गुरुजीमध्ये टायपिंग अँड शॉर्टहँड इन्स्टिट्यूट आणि स्टडी सेंटर आहे, ज्ञानदीप स्टडी सेंटर. त्यांच्यातर्फे आम्ही राजगिरे लाडू वाटप करत आहे आज. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बोल की चाल ना.
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण आनंद कॅम्प्युटरच्या वतीने आज लाडू प्रसाद वाटप केलेला आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली तेनी सुखी बोला विठ्ठल विठ्ठल मुखी, एरवीचे धन मज बुद्धीचे समान. कंठी मिळवा तुझी कुवत करा एकादशी, बोलावा हरीचे दास मज हे आस. बोला रामकृष्ण हरी माऊली.
ओके.
आज या आषाढी यात्रेनिमित्त आज शुभन भगवान जठार यांना प्रसाद ठेवलेला आहे.
खिचडी सगळं वाटतो, केळी अवेलेबल काय काय होतं संपतं तसं आम्ही अवेलेबल करतो. आता बरीच वर्ष झाली इथे पालखी सोहळा होत, पालख्या जातात, त्यांना प्रत्येकाला आमचं त्यांना बघून आम्हाला समाधान वाटतंय. त्यांची सेवा होते आमच्या हातून, हेच भाग्य म्हणायचं, बाकी काय नाही.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharatNews चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.